कुठल्याही क्षेत्रात जायचं असेल तर पहिली गोष्ट एक ठरवा की ती आपल्याला आवडते का, आपण पूर्ण तन मन धनानं त्यात उतरणार आहोत का, पूर्ण आपली सगळी क्षमता त्यासाठी वापरणार आहोत का, आणि ध्येयापर्यंत पोहोचल्याशिवाय आपण माघार घेणार नाही आहोत का? या सगळ्या प्रश्नांची उत्तर जर होय मिळाली तर प्रवासाला सुरुवात करा, अन्यथा उपयोग नाही. एका प्रवासाला सुरुवात करणाऱ्या माणसाच्या हातात सांगितलं, रात्रीचा प्रवास होता, तो म्हटला कसा जाऊ, मग एकाने त्याला कंदील दिला, हा उजेड आहे, कंदील आहे, चल चालू लाग. तो निघाला, पण मध्येच थबकला, म्हणे का, अरे हा कंदील तर फक्त माझ्या पावलापुरताच प्रकाश देतो, मला तर 3 मैल जायचं आहे, कसा जाऊ? त्यावेळी तो म्हणाला, अरे बाळा तू चालायला सुरुवात तरी कर, जसा तू पुढे जाशील तसा प्रकाश सुद्धा तुझ्या सोबत आपोआपच येईल. आम्हाला हे कळायला सुरुवात तर करा. पण हे कधी होतं? ज्यावेळी आम्ही ठरवतो निश्चितपणे होय, हे सगळ्यात महत्वाचं आहे. आमची सगळ्यात मोठी गोष्ट आहे एक ना धड भराभर चिंध्या, हा आमच्या मुलांच्या अयशस्वीतेचा मग सगळ्यात मोठं कारण मीमांसा आहे. आम्ही ठरवत नाही, निश्चितपणे ठरवायला हवं काय हे तर हे, त्या मार्गात एकदा ठरवलं ना पूर्णपणे झोकून द्या, पूर्णपणे, दुसरा काही विचार नाही. ही ताकद, ही क्षमता ज्यावेळी तुम्ही त्या एकाच क्षेत्रामध्ये पूर्ण कराल त्यावेळी निश्चितपणे तुम्हाला यश मिळेल. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. अर्थात ह्या सगळ्या गोष्टींचा विचार आपण निश्चितपणे करायला हवा. आपल्या क्षमता, आपली परिस्थिती, आपली कुवत, या सगळ्याचा मर्यादा, या सगळ्यातून पुढं पुढं जात आपण निश्चितपणे या गोष्टीपर्यंत पोहोचतो. ठरवलं, आता एकदा तुम्ही या वाटेवर आलायच ना, एकदा प्रवासाला सुरुवात केलीच ना, इथल्या सगळ्या गोष्टी ज्या काही असतील त्या आम्ही पाहत पाहत पुढं गेलं पाहिजे. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. जगातली जी जी माणसं मोठी झाली, कर्तबगार झाली, त्या माणसांनी निश्चितपणे काय काय केलं याचा अनुभव आपल्याला जर आपण बघितला असेल तर आपण फार सुखी आहोत, आपण फार चांगले आहोत, आपल्याला सगळं उपलब्ध आहे. आणि हे सगळं असताना जर आपल्याला यश मिळत नसेल तर निश्चितपणे परिस्थिती नव्हे तर आपण कमी पडतो आहोत, ही गोष्टही आपण लक्षात घेतली पाहिजे. खरं तर अनेक कारणं, अनेक मुलं सातत्यानं काही कारणं, जशी या मंडळींनी यशाची कारणं सांगितली तशी अनेक लोक अपयशाची कारणं सुद्धा सांगत असतात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, एखाद्याला विचारलं काय रे, नाही नाही आमची परिस्थिती नव्हती हो. मी त्याला सरळ सांगतो, तू शांत राहा. परिस्थिती माणसाला घडवती नाही, परिस्थिती माणसाला बिघडवती नाही. माणूसच परिस्थिती घडवतो आणि माणूसच परिस्थिती बिघडवतो. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. म्हणजे आम्ही बाकी काय सांगायची गरज नाही. आपण मगापासून प्रांजल पाटीलचं बोलणं इथं ऐकलं, त्या जिवंत हाडा मांसाच्या उदाहरणापेक्षा आणखी दुसरं उदाहरण द्यायची गरज नाही. सगळं सगळं आहे आमच्याकडं, तरी आम्ही जर अपयशी ठरत असलो आणि दृष्टी नसली तरी जर प्रांजल पाटील यशस्वी ठरत असली तर नेमकं काय यशाचं गमक काय याचाही शोध आपल्याला कधीतरी घेता आला पाहिजे. निश्चितपणे आम्हाला त्याही दृष्टीनं कधीतरी पाहता आलं पाहिजे. पेले फुटबॉल सम्राट म्हणून ओळखला जातो, पण घरची परिस्थिती काय, वडील बूट तयार करायचे आणि बूट तयार करायच्या त्याच्या कामात तो वडिलांना मदत करायचा.
बॉल घ्यायला पैसे नाहीत, फुटबॉल खेळणार कुठून, खेळणार कुठून, कसं काय करणार? पण त्यांनी परिस्थितीला दोष नाही दिला. त्यांनी पायमोजे काढले, त्या पायमोजेत कागदाचे ठिगळं टाकायचा, कापडाचे ठिगळे टाकायचा, त्या पायमोजाचा बॉल करायचा आणि त्या फुटबॉल त्याला करून तो खेळत बसायचा. त्या पायमोजाच्या फुटबॉलवर खेळून खेळून पेले जगाच्या फुटबॉल विश्वातला सम्राट झाला. ही वस्तुस्थिती आम्ही कधीतरी बघायला हवी. मला जर फुटबॉल उत्तम मिळाला असता तर मीही यश मिळवलं असतं, या बोलण्यात कुठंच काही तथ्य नाही. ही गोष्ट या मी प्रामुख्यानं लक्षात घेतली पाहिजे. परिस्थिती तुमच्या यशाचा अडथळा कधीच ठरू शकत नाही, ही सगळ्यात. पण जी माणसं स्वतःच्या परिस्थितीचा बाऊ करून त्याला आपल्या अपयशाचे धनी मानतात ती खरं तर कधीच आयुष्यात यशस्वी होत नाहीत. पण स्वतःच्या परिस्थितीला जी स्वतःची ताकद बनवतात ती माणसं मात्र निश्चितपणे यशस्वी होतात. हा सगळ्यात मोठा आतापर्यंतचा अनुभव आहे. हे सगळ्यात मोठं. आम्ही स्टीव्ह जॉबचं नाव घेतो. आयफोनचा निर्माण ज्यांनी केलं, आयपॅडचे निर्माण केलं, सगळं ॲपलचं निर्माण ज्यांनी केलं, तो स्टीव्ह जॉब्स. परिस्थिती काय त्याची? शाळा सोडून दिली सातवीतनं, नाही मला हे आवडतच नाही, मला जमणारच नाही, घरची परिस्थिती बेताची, करावं काय? म्हणजे हरे कृष्ण मंदिरात तो वार लावून जेवायचा तो स्टीव्ह जॉब्स, खायचे वांदे होते त्याचे, पण तो आज जगातला सर्वोत्तम श्रीमंत झाला. तो स्टीव्ह जॉब्स काय सांगतो? परिस्थिती तुम्हाला कधी शरण आणत नाही, तुम्ही परिस्थितीला शरण जाता. ही वस्तुस्थिती आम्ही लक्षात घेतली पाहिजे. माणसं मोठी झालीत, काहीच नव्हतं त्यांच्याकडे, परिस्थितीला ते अपयशाचे धनी नाही, ते परिस्थितीला ताकद बनवत राहिले म्हणून यशस्वी झाले. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आम्ही एखादा प्रयत्न करतो, अपयशी ठरतो आणि नंतर सरळ नाही आपल्याला जमणारच नाही. आहे काय? एडिसननं 99 प्रयोग केले, अपयशी ठरला. 100व्या प्रयोगावेळी तो यशस्वी झाला. त्याला विचारलं, हे 99 प्रयोग वाया गेले असं तुम्हाला नाही का वाटत? तो म्हणला अजिबात नाही, या 99 प्रयोगानेच मला शिकवलं योग्य कसं करायचं, तेव्हा मी 100व्या वेळी यशस्वी झालो. अपयश तुम्हाला शिकवण्यासाठीच येतं, अपयश तुमच्यातल्या चुका दाखवण्यासाठी येतं, अपयश तुमच्यातल्या कमतरता दाखवण्यासाठी येतं. हे अपयशच तुम्हाला सुधारत जातं. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. पण काही माणसं सातत्यानं अपयशाची चर्चा करत बसतात, सातत्यानं पराभवाची चर्चा. वस्तुस्थिती कशी नेमकी तयार होणार तुमची? म्हणजे मध्यंतरी भारतीय पत्रकारांचं एक पथक जपानला गेलं होतं. ज्या जपानच्या हिरोशिमा नागासाकीवर बॉम्बस्फोट झाले त्या शहरांचं दर्शन ते करत होते. त्यांच्याबरोबर एक वाटाडा दिला होता आणि त्या हिरोशिमा शहरातनं फिरता फिरता ते एका प्रचंड मोठ्या इमारतीसमोर आले आणि त्या वाटाड्यानं सांगितलं, हिरोशिमा आणि नागासाकी या दोन शहरावर जे अणुबॉम्ब स्फोट झाले त्या स्फोटामध्ये ही दोन शहरं उद्ध्वस्त झाली आणि त्या उद्ध्वस्त शहराच्या पुनर्वसनाचं केंद्र या इमारतीत आहे. पुनर्वसनाचं काम या इमारतीतनं चालतं आणि या पुनर्वसन समितीचे अध्यक्ष आहेत मॅक हायवर्टन. भारतीय पत्रकारांना आश्चर्य वाटलं, अरे ज्या मॅक हायवर्टनमुळे तुमच्या हिरोशिमा नागासाकीवर अणुबॉम्ब पडले त्याच मॅक हायवर्टनला तुम्ही पुनर्वसन समितीचं अध्यक्षपद कसं काय देता? त्यावेळी तो जपानी वाटाडा शांतपणे म्हणाला, जपानी माणूस पराभवाची वारंवार चर्चा करत नाही. हे जपानी माणसाच्या यशाचं सगळ्यात मोठं.
पराभवाची वारंवार कुठे चुकलो, सात चूक सुधारायची, पुढे जायचं, सातत्यानं त्याची चर्चा नाही करत बसायची. जपान सगळ्या क्षेत्रामध्ये का पुढं आहे याचं कारण सगळ्यात ती माणसं पराभवाला फार महत्वच देत नाहीत. महत्व द्यायचं झालं तर विजयाला महत्व द्या, महत्व द्यायचं झालं तर तुमच्या यशाला महत्व द्या, पराभवाला कसलं महत्व देता? हा, त्याच्यातून शिका, सुधारा आणि पुढे चालू लागा. हा सगळ्यात महत्वाचा विषय. एक वाट बंद झाली दुसरी वाट नाही असं होत नाही कधी. निश्चितपणे आपण काही गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. एका क्षेत्रामध्ये घुसला, चालत राहिला, चालत राहिला तर पोचल्याशिवाय माघारी फिरायचं नाही. ही भूमिका जोपर्यंत तुम्ही घेत नाही तोपर्यंत तिथं पोचत नाही. ज्या माणसाकडे दुसरे पर्याय उपलब्ध असतात ती माणसं त्या क्षेत्रामध्ये कधीही यशस्वी होऊ शकत नाहीत. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. म्हणजे आमचा तानाजी कोंढाणा घ्यायला गेला आणि लढता लढता तानाजी मरला आणि बघता बघता सगळं मग आपलं मराठी सैन्य पळून यायला लागलं. आता किल्ला गेला, तानाजी मेला. त्यावेळी तानाजीचा भाऊ सूर्याजी त्यांनी काय केलं, गडावरनं खाली उतरणारे दोर पहिल्यांदा कापून टाकले. आता लढा नाहीतर गडावरनं उड्या टाकून मरा, दोनच पर्याय ठेवले. मराठी सैनिकांनी मरणं नाही, लढणं पसंत केलं आणि कोंढाणा जिंकला. परत फिरायच्या सगळ्या दोऱ्या पहिल्यांदा कापून टाका. यायचंय ना इकडं, सगळे दोर कापून टाका. कारण जोपर्यंत तुमच्याकडे पर्याय आहे तोपर्यंत तुम्ही पूर्ण ताकदीनं, पूर्ण क्षमतेनं त्या रस्त्यावर चालूच नाही शकत. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. एकदा घुसला ना, सगळे रस्ते कापून टाका, सगळे दोर, आता फिरायचं नाही. जोपर्यंत जिंकत नाही तोपर्यंत फिरायचं नाही. ही गोष्ट आपण निश्चितपणे लक्षात घेतली पाहिजेत. ठीक आहे, वाटेत काही सांगणारे भेटतील, जसे उत्साह वाढवणारे भेटतात तसे उत्साह कमी करणारे सुद्धा भेटतात. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ना. अनेक असतात त्यात, फारसं काही नाही. पण एका माणसानं एका पर्वताच्या सुळक्यावर पाऊल ठेवलं, तो तिथून खाली उतरला आणि सगळ्यांनी त्याला विचारलं, अरे कसं काय जमलं तुला, कसं काय जमलं तुला, कसं काय जमलं तुला? म्हणे का नाही नाही अरे तिथं कुणी जाऊ शकत नाही, तिथं कुणी जाऊ शकत नाही, तुला कसं काय जमलं? तो शांतपणे म्हणाला, तिथं कुणी जाऊ शकत नाही हेच मला माहिती नव्हतं म्हणून मी पोचलो. अनेक गोष्टीत अज्ञान फार महत्वाचं असतं. तुम्हाला फार ज्ञान झालं ना मग तुम्ही अर्ध्यातनच माघारी फिरता. आणि अनेक जण असतात फार ज्ञान द्यायचा प्रयत्न करतात, असं कर तसं कर, त्याला सांगूच नका, त्याला त्याच्या मार्गाने जाऊ द्या. फुलपाखराला उडता येत नाही का? येतं, फुलपाखराला उडता येतं, पण जैवशास्त्रानुसार फुलपाखराच्या शरीराची रचना अशी आहे की फुलपाखरू उडू शकत नाही, त्याचं शरीर उडू शकत नाही. ते म्हणजे कुठल्याही जीवशास्त्रज्ञाला विचारलं फुलपाखरू उडेल का? नाही, त्याच्या शरीराची रचना अशी आहे तो उडू शकत नाही, त्याच्यात नैसर्गिक गुणच नाही उडण्याचा, तरी तो उडतो का? कारण फुलपाखराला जीवशास्त्राचा सिद्धांतच माहित नाही.
त्याला माहीत जर झालं आपण उडू शकत नाही, तो उडणारच नाही. माहिती नाही तेवढं चांगलं आहे. त्यामुळे काही गोष्टी ज्या माहिती नको करायला काही अडचण नाहीयेत. स्वतःचे मार्ग निर्माण करा, स्वतःच्या वाटा निर्माण करा. रुळलेल्या वाटेवरनं जाऊच नका. अनेकांनी चालून चालून वाटा मळून गेल्या त्या, तिथं काही नाही. नवी वाट शोधा. नवी वाट सापडली नाही तर स्वतःची वाट स्वतः निर्माण करा आणि स्वतःच्या आयुष्याची वाट घडवा. हा सगळ्यात महत्वाचा विषय आहे. का जावं मी, सगळे जाताय त्याच रस्त्याने, वेगळ्या वाटेनं जाईन, माझी स्वतःची वाट मी नवी तयार करीन. ही सगळ्यात मोठी भूमिका आता आम्हाला घेता आली पाहिजे. हा सगळ्यात महत्वाचा भाग. एक रस्ता बंद झाला, आम्ही चार चौघांना विचारत राहतो, आता कुठल्या वाटेनं जाऊ. अरे तू शोध ना दार, तुझे अनुभव कारणी लाव ना, तू धडका मार ना, फुटू दे ना डोकं तुझं, जखमा होऊ दे ना तुला, कळू दे ना वेदना काय असतात. त्याच्याशिवाय यश सोनं जळाल्याशिवाय उजळत नाहीच आहे कधी. ते जाळून तावून सुलाखून काढावंच लागतं, त्यावेळी त्याचा उजळपणा बाहेर पडतो. तुमच्यातलं कसं बाहेर काढायचं असेल, तुमच्यातलं कौशल्य बाहेर काढायचं असेल, तुमच्यातल्या क्षमता बाहेर काढायच्या असतील तर तुम्हाला संकट आलीच पाहिजेत. त्यातनं तावून सुलाखूनच तुम्ही बाहेर पडणार आहे, उजळून निघणार आहे. हे फार महत्वाचं आहे. अनेक लोक सांगतात नाही पण ते माझ्याकडे हे नाही ना, पण ते माझ्याकडे ते नाही ना, परिस्थिती अशी आहे ना. कारण सातत्यानं अनेक लोक आता मगाशी अनेकांनी सांगितलं मला इंग्रजीत 39 का 49च मार्क होते. मग आता आमच्यातला एखादा लगेच म्हणणार आपलं मेरिटच बसत नाही, ते 12वीला 49 मार्क आहेत आणि कुठं UPSC सांगता? नाही, 40% मार्क पडलेले सुद्धा UPSC pass झालेत. शेवटी आयुष्याचा एक पोक्तपणा असतो, एक परिपक्वपणा असतो. तुम्ही 10वीत असाल त्यावेळी तो येईलच असा नाही, तुम्ही 12वीत पोहोचाल त्यावेळी तुम्हाला तो जमेलच असा नाही. पण कदाचित अचानक एखादा निर्णायक क्षण येतो, एखादा टर्निंग पॉइंट येतो आणि सगळं विश्व बदलून जातं. तुम्ही घडायला घडवायला सुरुवात करता. तो कधी बिंदू येईल तुम्हाला सांगता येत नाही. चालत राहणं आपलं काम आहे. हा क्षण निर्णायक कधी तुमच्या आयुष्याला कलाटणी देईल सांगता येत नाही. त्या क्षणाची वाट बघणं आणि आलेल्या संकटाचं संधीत रूपांतर करणं हे फक्त आम्हाला जमलं पाहिजे. बुद्धिमान असण्याची व्याख्या काय आहे? आपली बुद्धिमत्ता जे दाखवून देतात ते बुद्धिमान नव्हे. आपली बुद्धिमत्ता न दाखवता त्या बुद्धिमेचा वापर करून आपला फायदा करून घेतात ते खरे बुद्धिमान. ज्ञानी माणूस फारसा बोलत नाही आणि अज्ञानी बोलण्याशिवाय दुसरं काहीच करत नाही. ज्याला अनुभव आहे तो फारसं व्यक्त होत नाही, ज्याला अनुभव नाही तो सारखाच बडबडल्याशिवाय शांत बसत नाही. ज्ञान ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. ती तुम्हाला अनुभव देते, ती तुम्हाला, आणि हा अनुभव तुमचा तुम्हाला घ्यायचा आहे. इतरांच्या अनुभवातून तुम्ही फारसं शिकू शकत नाही. म्हणजे देखल्याची गोडी खादल्याशी नाही असं तुकोबांनी सरळ सांगितलं. साखर बघून त्याचा अनुभव घेता येत नाही, ती चाखावीच लागते, खावीच लागते, त्यावेळी त्याची गोडी कळते. तुमच्या जीवनाचे अनुभव तुमचे तुम्हाला घ्यावे लागतील, मग ते यशाचे असतील अपयशाचे असतील. हे अनुभव जोपर्यंत तुम्हाला येत नाही तोपर्यंत तुम्हाला ज्ञान मिळत नाही आणि अनुभवाशिवायचं ज्ञान हे काही मात्र उपयोगाचं नाही. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. पुस्तकी पांडित्य तुम्हाला फार काळ पुढे नेऊ नाही शकत, त्याला अनुभवाचंच ज्ञान हवं जे तुम्हाला सातत्यानं पुढे रेटत राहील. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. त्यामुळे सगळ्यात महत्वाचा विषय, बुद्धिमान कोण?
जो स्वतःच्या अनुभवाने शिकतो तो बुद्धिमान आहेच, पण स्वतःचा वेळ अनुभव घेण्यासाठी वाया न घालवता इतरांच्या अनुभवावर सुद्धा जो शिकतो तो सगळ्यात जास्त बुद्धिमान. म्हणजे मी एक पुस्तक वाचतो, पुस्तक वाचतो त्यावेळी 70 वर्षाच्या वयोवृद्धानं जर ते पुस्तक लिहिलं असेल तर त्याची 70 वर्षाच्या पानावर उमटलेली असतात. ती 70 पानं मी वाचतो, याचा अर्थ मी त्याच्या 70 वर्षाच्या आयुष्याचा अनुभव घेतो. आम्हाला तो अनुभव घेता आला पाहिजे आणि त्या अनुभवातनं शिकता आलं पाहिजे. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. हे शिकणं ज्याला जमलं त्याला यश मिळवून आलं. हा सगळ्यात मोठा भाव. आणि अलीकडच्या पालकांनी, शिक्षकांनी, म्हणजे आताच्या नव्या पिढीला हे सांगितलंच पाहिजे सातत्यानं की ज्ञान हीच शेवटी सर्वोत्तम शिदोरी आहे, त्याच्याशिवाय दुसरं काही नाही. म्हणजे पूर्वी ज्याच्या नावावर सातबाऱ्यावर जमीन जास्त त्याला सगळ्यात जास्त श्रीमंत म्हणायचं, ज्याच्या दावणीला गुरं जास्त तो सगळ्यात जास्त श्रीमंत, ज्याच्या अंगावर सोनं जास्त तो सगळ्यात जास्त श्रीमंत, ज्याच्या नावावर जमीन जास्त तो सगळ्यात जास्त श्रीमंत, ज्याच्या बँकेत पैसे जास्त तो सगळ्यात जास्त श्रीमंत. आता या सगळ्या व्याख्या बदलल्या आणि आता ज्याच्याकडे ज्ञान जास्त तो सगळ्यात जास्त श्रीमंत, ही नवी व्याख्या आता तयार झाली.